नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला आज काय चटमटीत बनवायचं? अहो काहीतरी चटमटीत कधीतरी खाऊशी वाटतं, मग आज बनवूया. इथं घेतले पनीर. ते पनीर बी घरचंच आहे बरं का, अगदी घरी तयार केलेलं पनीर आहे आणि घरी तयार केलेल्या पनीरची अगदी वेगळीच चव लागते. इथं मीठ घेतले, बिडकी मिरची पावडर घेतली, धना मिरी पी पूड घेतले बघा थोडंसं, आणि दही घेतले. चला मग आज आपल्याला काय बनवायचे आहे? आता पनीर हे मी संपूर्ण ह्या बाउलमध्ये टाकून घेते बघा. अगदी लांब लांब खापा केलेल्या आहेत, असं नाही की छोट्या खापा आहे. आणि आपण हे घेतलेले मी मीठ मसाले ह्याच्यात संपूर्ण आपण टाकून द्यायचे आहेत बघा. आणि हे संपूर्ण त्याला लागले पाहिजे बरं का, अशा पद्धतीने आपण टाकायचेत. आता इथं आपल्याला इथं टाकायचं आहे हे बघा, चमच्याने मोजून दही, सॉरी दही नाही, कॉर्नफ्लॉवर हे कॉर्नफ्लॉवर आपण दोन चमचे इथे टाकलेले आहे बघा. हे सुद्धा त्याच्यात टाकून घेऊया. अगदी छान पद्धतीने पूर्ण मिक्स करूया. हे बघा मस्त हलवून झालेलं आहे. चला आता इकडे तेल ठेवलं आहे तापाय. तेलही मैत्रिणी तापत आले आपलं, मस्तपैकी तेल तापलंय, जास्तही नाही तापत ठेवायचं. चला आता एक एक तुकडा आपण हा पूर्ण टाकून घेऊया बघा तेलात. असा अगदी खरपूस अगदी रंग येस तोपर्यंत आपल्याला हे परतायचे बरं का. अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे बघा. अगदी खरपूस कलर येस तोपर्यंत आपल्याला परतायचे नाही बघा. कलर तर येत चाललाय आणि अगदी खरंच खरपूस मैत्रिणी ते परतून होणार आहे. असं ताटात जर टाकलं की असा खुळखुळ आवाज आला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे परतायचे. आणि खरंच तसा आवाज येतो, तुम्हाला काय येणार नाही आवाज आता. आता चला राहिलेलं बी टाकून घेऊया आपण. आणि कसं आहे, आपण जे विकत आणून खातो, खरं सांगू का मैत्रिणी, हॉटेलमध्ये एवढं महाग भेटतं, मग अशा पद्धतीने आपण घरीच तयार कर करा बघा पनीर आणि अशी अशी मस्त अशी ही डिश बनवा. कारण की हे बघा, हे आमच्या म्हशीचंच दूध आहे आणि आम्ही घरी तयार केलेलं आहे हे पनीर आणि एवढं अप्रतिम ह्याची चव असते. आणि खरं सांगू का, दूध दूध म्हणजे हे प्युअर असं वाटतच नाही विकत आणल्यावर. हे बघा अगदी छान कलर आला आहे आणि तळून घेतलेलं आहे मस्त हे. चला आता पुढची कृती काय करायची आपल्याला. इथं बघा कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण बी घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे उभा एकदम पातळ, आणि शिमला मिरची बी घेतली आहे, कांद्याची पात बी घेतलेली आहे बरं का.
चला आता पुढे काय करायचं आहे आपल्याला, पुढे आपल्याला टाकायचं आहे कढईत तेल. तेच तेल मी काढून साईडला वाटीत घेतलं आणि त्यातलंच एक पळी टाकलेलं आहे बघा. चला आता हा लसूण कांदा आपण याच्यात टाकून देऊया. अगदी छान पद्धतीने अगदी फ्राय करायचं बरं का मस्तपैकी बघा. आता कांदा चांगला परतून घ्यायचा. आणि कसं आहे मैत्रिणी, अशी डिश करून तर पहा घरी, खरंच खूप भारी वाटते खायला. आता हे बघा शिमला मिरची बी मी टाकून दिलेली, अगदी बारीक कट करून घेतलेली. इथं कोत कांद्याची पातसुद्धा टाकून दिलेली आहे बघा. चला आता मस्त परतून घेऊया. आता इथं बघा पनीर चिल्लीचा मसाला आहे बरं का, तो सुद्धा मी टाकून घेते. तुमच्या अंदाजेने टाका, तुम्हाला किती करायचे आहे त्या मापात तुम्ही मसाले टाकू शकता. हे सॉस टाकलेला आहे, काळा सॉस. इथं दुसरा बी सॉस टाकलेला आहे बघा. आता असा थोडासाच घेतला आहे आणि तेवढाच त्याला चिकार झालेला आहे, जास्त टाकायची काही गरज नाही आहे, कारण की आपली पनीर चिल्ली ही थोडीच आहे. चला आता हे पूर्ण हलवून घेऊया बघा, मिक्स करूया मस्तपैकी. मैत्रिणी अगदी चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं. आणि इथं कॉर्नफ्लॉवरचा घोळ केलेला आहे तो सुद्धा आपण टाकून घेऊया बघा. आणि हा घोळ टाकला की बघा कसा अगदी घट्टपणा येतोय मस्तपैकी. हे बघा किती छान घट्ट होत आले, रंग बी अगदी अप्रतिम असा दिसतोय. आता आपल्याला टाकून द्यायचं आहे त्याच्यात पनीर. आता हे पनीर संपूर्ण मी टाकून घेणार आहे आणि पूर्ण मिक्स करून घेणार आहे बरं का. इथं टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर पुन्हा एकदा, आपण आधीही टाकली ना आत्ता बी टाकलेली आहे बघा. आणि कांद्याची पातही त्याच्यात टाकून दिलेली. अगदी छान पद्धतीने आपल्याला हे हलवून घ्यायचे बघा, की अगदीच टाईम नाही लागत आपली पनीर चिल्ली करायला मैत्रिणी. आणि खरंच अशी पनीर चिल्ली करून खा मैत्रिणी, बघा काय रंग दिसते आणि काय दिसते सुंदर अप्रतिम. मैत्रिणी आवडली तर नक्कीच सांगा. चला उद्या भेटूया आपण, बाय.